काल आमच्या किटी मैत्रिणी विचारत होत्या फर्निचर साठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का कारण समर्थ फर्निचर मधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉप मध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थ मधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केट पेक्षा रिजनेबल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर कोल्हार गोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर चैतन्यमय वातावरणात महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सपत्निक गणेशाची प्रतिष्ठापना केली गेली आहे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून दरवर्षी एक गाव एक गणपती हा उपक्रम प्रवरा परिसरामध्ये सुरू करण्यात आला आहे यानिमित्तानं दहा दिवस सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर श्री गणेशाची प्रतिष्ठापना झाली आहे यंदाच्या गणेशोत्सवाचं हे पंच्याहत्तरवं वर्ष आहे राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी विघ्नहर्त्या हरत्या गणेशानं आम्हाला आशीर्वाद रूपी ऊर्जा द्यावी या प्रगतीमध्ये विघ्न आणणाऱ्यांना सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना आपण गणेशाच्या चरणी केली आहे असं मंत्री विखे पाटील यांनी सांगितलंय आज देशभरातिमित्त संपूर्ण जगामध्ये उत्साहनामध्ये आहे आज तर मला वाटतं पहिल्यांदा असं घडलं की इतक्या वर्षानंतर सगळी धरणं भरलेली आहेत शेतकरी सुखावलेला आहे काही भागात दुर्दैवान नैसर्गिक आपत्तीमुळे आमच्या शेतकऱ्याला शेतकऱ्यावर संकट आहे पण राज्य सरकार त्या आमच्या आपल्या शेतकरी भागात मामागे खंबीरपणे उभे आहे पहिल्यांदा राज्याच्या निर्मितीनंतर गेल्या वर्षी सुद्धा सर्वाधिक मदत आपण शेतकऱ्यांना केली आणि आता या वर्षी सुद्धा सरकार बांधिकी पूर्णता शेतकऱ्यांना मदत करण्याची आहे आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पने महाराष्ट्र सर्वांगी विकास करणाऱ्या दृष्टीने जे आता आपण योजना हाती घेतलेल्या आहेत त्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या त्यासाठी त्याची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी गणराणामध्ये आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जनतेच्या जनतेच्या विकासाकरता गणरायाने आम्हाला अधिक शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना मी आता चरणी केलेली आहे आणि आम आमचा हा विकासाचा जो रथ आहे तो किती विघ्न महाविकास आघाडीच्या लोकांनी आणले तरी तो थांबू शकत नाही तो लोकांच्या बांधिलकीचा आहे सर्वसामान्यांच्या विकासाचा आहे राज्याच्या यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा विखे पाटील कारखान्याचे चेअरमन कैलास तांबे वाईस चेअरमन सतीश ससाने यांसह सर्व संचालक अधिकारी कर्मचारी आणि उद्योग समूहातील सर्व संस्थांचे पदाधिकारी यांची हजेरी होती अविनाश लिहिणार सी न्यूज मराठी लोणी राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड असं सर्व असून तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना <laughs> राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा